नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात सगळीकडे ढोल ताशांचे गजर घुमू लागलेत, देवीच्या आरत्याचे सूर घुमू लागलेत, भक्तीचा जल्लोष ओसंडून वाहू लागलाय. गावोगावी शहरा शहरांमध्ये मंडळांचे भव्यच्या भव्य मंडप उभारलेत, घराघरात व्रतवैकल्य सुरू झालेत, कारण महाराष्ट्रात नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. आणि या साऱ्यांसोबतच सगळ्यांना लागलेली ओढ म्हणजे सार्वजनिक मंडळांमधल्या दांडिया आणि गरबाची. गल्ली गल्लीत चौका चौकामध्ये रात्रीचे नऊ वाजले की आतुरता लागते सगळ्यांना गरबाची. घरातली सगळी चिलीपिली पोरं पोरी दांडिया गरबा खेळायला पळत सुटतात. कुणाला आपल्याला येत असलेल्या गरब्याची स्टाईल दाखवायची असते, कुणाला मध्ये होल असलेली टिपरी हातात फिरवून दाखवायची असते, कुणा पोरी बघायला येतं तर मग कुणी आणखी कशाला. पण नवरात्र उत्सव सुरू झालाय म्हटल्यावरती गरबा आणि दांडिया होणार हे फिक्स. पण याच दांडिया आणि गरबा खेळणाऱ्यांना मात्र शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख भिडे गुरुजी यांनी नपुंसकाची उपमा दिली. मग आता एवढं सगळं महाराष्ट्रात व्हायलाच लागले, म्हणलं जरा एखादा व्हिडिओ घेऊन यावं. दांडिया किंवा गरबाची सुरुवात कधीपासून झाली, या दांडियाचा गरबाचा इतिहास काय आहे, याच्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगावं म्हटलं आणि म्हणूनच घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. आता भिडे गुरुजी गरब्याबद्दल काय म्हणाले हे सगळं बघण्याआधी आपण बघूया गरबा नक्की काय, हे नृत्य का केलं जातं ह्या सगळ्याबद्दल. नवरात्र सुरू झाला की सगळीकडे गरब्याची क्रेज असते. आता गरबा हे नृत्य मूळचं गुजरात आहे हे तुम्हाला नक्कीच माहिती असणार, पण आता फक्त गुजरातच नाही तर सगळ्या देशभरात गरबा खेळला जातो. आता मंडळी, एखादी गोष्ट महाराष्ट्रात आली की ती पळवून लगेच गुजरातनं नेली जाते असं लोक म्हणतात. मग महाराष्ट्रीयन काय कमी आहेत का? गरबा जेवढा गुजरातमध्ये खेळला जात नाही ना त्याच्यापेक्षा जास्त गरबा महाराष्ट्रात खेळला जात असेल. आणि प्रत्येक गल्लीत प्रत्येक मंडळातला गरबा वेगळा वेगळा असतो बरं का. आता प्रत्येकाला वाटतं आपण जो गरबा करतोय तोच खरा. असो, आपला आजचा मुद्दा काही तो नाहीये. आजचा मुद्दा हा आहे की गुजरातचं पारंपरिक नृत्य म्हणजे गरबा. हा गरबा भाग्य आणि मांगल्याचं प्रतीक मानला जातो. शास्त्रामध्ये नृत्याला देवाला प्रसन्न करण्याचा एक मार्ग म्हटलं जाते, नृत्याला साधना म्हटलं जातं. त्यामुळे गरबा करून नवरात्रात देवीला प्रसन्न करता येतं. आता गरब्याचा शाब्दिक अर्थ असा आहे की गर्भ म्हणजेच काय तर गर्भदीप. खरं तर महिलांच्या नवनिर्मितीच्या क्षमतेशी हे संबंधित असतं आणि त्यामुळंच हा उत्सव या शक्तीची पूजा गरब्याच्या माध्यमातून केली जाते. नवरात्राच्या सुरुवातीला तिथं मातीच्या मडक्याला छिद्र पाडून त्यात एक दिवा लावला जातो. त्या दिव्यासोबत कुणी तिथं चांदीचं नाणं ठेवतं तर कुणी सुपारी ठेवतं आणि या दिव्यालाच दीपगर्भ म्हणून ओळखलं जातं. आणि याच कुंभाच्या भोवती स्त्रिया रंगीबेरंगी कपडे घालून मातेचं आवाहन करतात आणि त्यानंतर एकत्रितपणे नृत्य केलं जातं. आता या नृत्यात तीन टाळ्या वाजवण्याची पद्धत आहे. वास्तविक या टाळ्या त्रिदेवांना म्हणजेच ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांना समर्पित असतात. या टाळ्यांच्या कडकडाटानं तिन्ही देवतांचं आवाहन केलं जातं आणि गरब्याच्या नृत्यानं आई अंबा जागृत होते अशी भाविकांची धारणा आहे. या नृत्यात स्त्री, पुरुष, लहान मुलं सगळेजण सहभागी होऊ शकतात.
अशी आहे गरब्याची थोडक्यात माहिती. आता तुम्हाला साधू माता मंदिरात केल्या जाणाऱ्या विशेष गरब्याबद्दल सांगतो. आता हे असं की अहमदाबादच्या जुन्या शहरामध्ये बडोद समाजाचे लोक राहतात. या समाजाचे लोक नवरात्रीनिमित्त साधू माता मंदिरामध्ये पूजा करतात. इथं गरबा उत्सव पूर्ण अहमदाबाद शहरांमध्ये शेरी गरबा नावानं प्रसिद्ध आहे. आता यामागची परंपरा अशी की दोनशे वर्षापूर्वीपासून अधिक जुन्या असलेल्या या परंपरेत नवरात्रीच्या अष्टमी तिथीच्या रात्री बडोद समाजातील पुरुष साडी घालून गरबा खेळतात. असं मानलं जातं की दोनशे वर्षापूर्वी या भागात राहणाऱ्या सदुबा नावाच्या महिलेनं इथल्या पुरुषांना शाप दिला होता. आता हा शाप का दिला होता हे अजूनपर्यंत स्पष्ट नाहीये, पण तरी सुद्धा या शापाचं प्रायश्चित्त करण्यासाठी शेरी गरबा अजूनही अस्तित्व अस्तित्वात आहे असं सांगितलं जातं. सदू मातेच्या नावाने इथे एक मंदिर बांधण्यात आलंय जिथं साडी नेसलेले पुरुष गरबा करतात, प्रार्थना करतात आणि देवीची क्षमा मागतात. असा आहे या गरबा नृत्याचा इतिहास आणि त्याबद्दलच्या काही रंजक गोष्टी. आता या गुजरातमधला गरबा महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्रासपणे खेळला जातो. याच गरब्याविषयी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख संभाजी भिडे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले. सांगलीत नवरात्र उत्सवातल्या दुर्गा माता दौडीवेळी मार्गदर्शन करताना संभाजी भिडे म्हणालेत की आपण गणपती उत्सव असो, नवरात्र उत्सव यांचं वाटोळ करून टाकले. नवरात्रात दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज अजूनही आपला हांडगेपणा आणि नपुंसकपणा टाकून द्यायला तयार नाही असं दिसतं. म्हणजेच एका प्रकारे भिडे गुरुजींनी नवरात्रात दांडिया खेळणाऱ्यांना हांडगेपणा म्हटलंय. शिवाय भिडे गुरुजींनी संविधानाबद्दल सुद्धा काही आक्षेपार्ह वक्तव्य केले. मग आता दांडिया खेळण्याला हांडगेपणा म्हणण्यामागं नेमकं असं काय कारण आहे हे आपल्याला शोधावं लागणार आहे. आता जे लोक संभाजी भिडे गुरुजींना मानतात त्या लोकांचं याबद्दल काय म्हणणं आहे हे सुद्धा त्यांना एकदा विचारलं पाहिजे. त्यातल्याच कुणाचा नवरात्र उत्सव मंडळ असेल तर मग आता ते तिथं दांडियाचं नियोजन करतील का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. जर करत असतील तर मग ते त्यांना बंद करावं लागेल. बाकी मी वरती सांगितलं त्या पद्धतीचा दांडिया किंवा गरबा आपल्याकडं कुणीही खेळत नाही. गरबा हा पारंपरिक आहे. त्या गरब्याच्या पाठीमागं आत्ता जो भक्तिभाव आहे तो आपल्याकडं कुठंही दिसत नाही. त्याऐवजी फक्त दांडिया आणि गरबा हा दोन तासाचा मनोरंजनाचा नृत्य म्हणून केलेला नृत्य प्रकार राहिलाय. काहींना त्यात सामाजिक बांधिलकी दिसते, काहींना एकता जपल्याचं सुखसमाधान लाभत असेल किंवा मग काहींना त्यात राजकीय स्वार्थ सापडत असेल. आता तर सोशल मीडियावरती गरबा हा गुजरातचा आहे, त्यांचं नृत्य स्वीकारण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्राची परंपरा जपा असा एक संदेश फिरू लागलाय. आपापली परंपरा जपणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पण या नवरात्रात यंदाचा हा गरबा एका नव्या वादाला फोडणी देतो की काय असा प्रश्न पडलाय. आता काही जणांसाठी नवरात्रात भक्तिभावानं केली जाणारी दुर्गादौड महत्त्वाची असेल तर काही जणांसाठी मातीच्या गर्भाभोवती केलेलं गरबा नृत्य महत्त्वाचं असेल. प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी योग्यच, पण म्हणून गरबा खेळणं हांडगपणाचं लक्षण आहे का? या सगळ्या वादावरती तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात गरबा खेळला तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा विनाश होईल का? महाराष्ट्राची परंपरा सांस्कृतिकपणा जपण्यासाठी गरब्याचा बहिष्कार केला पाहिजे का? खरंच गरबा खेळणं म्हणजे हांडगेपणा आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. गरब्याचा इतिहास तुम्हाला कसा वाटला? गरब्याविषयीच्या वेगवेगळ्या पद्धतींबाबतची तुमची मतं काय आहेत हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन आणि वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.